नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण श्रावणी सोमवारासाठी एक स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहे. उपवासासाठी आपण खारे शेंगदाण्याची रेसिपी बनवणार आहे. जशी भट्टीत बनव भट्टीत शेंगदाणे बनवले जातात त्या पद्धतीने आपण ही घरगुती अशी ही शेंगदाण्याची रेसिपी आज बनवणार आहे. खारे शेंगदाणे आपण उपवासासाठी बनवणार आहे आणि आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. एक वाटीभर आपण शेंगदाणे घेणार आहे, कच्चे शेंगदाणे घेणार आहे एक वाटीभर. आणि ही शेंगदाणे अगोदर आपण उकडून घेणार आहे. उकडून घेण्यासाठी आपण दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवायचे. असं दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि पाणी थोडं उकळी येईपर्यंत आपण ठेवणार आहे. आणि त्यानंतर ती शेंगदाणे जे आहे ते आपण त्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि शेंगदाण्यांमध्ये आपण एक मीठसुद्धा घालून घेतलं आहे. शेंगदाणे आपले असे उकडून द्यायचे की त्याचं वरचं जे टरकलं आहे ते चुरगळल्यासारखं झालं पाहिजे. अशा प्रकारे आपण ही शेंगदाणे उकडायची आहे आणि ती गरम पाण्यात टाकले की लगेचच ती अशी चुरगळल्यासारखी होतात, म्हणजे उकडले जातात लगेच. अशा प्रकारे आपली शेंगदाणे जी आहे ती अशी तयार झाली आहे. आणि आता आपण ही चाळणीमध्ये ती शेंगदाणे ओतून घेणार आहे. त्याचं पाणी जे आहे ते आपण साईडला काढलेलं आहे आणि शेंगदाणेसुद्धा अशी चाळणीमध्ये काढून घेतली आणि एक कापड टाकून त्याच्यावर आपण ही शेंगदाणे सुकून घेणार आहेत. अशी आपण ही सुकून घ्यायची आहेत, नाहीतर फॅन खाली सुद्धा सुकवले तरी चालतात. छान अशी आपण ही सुकून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनटं छान आपण त्याचं पाणी जे आहे ते सुकेपर्यंत आपण ही शेंगदाणे सुकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपली ही शेंगदाणे अशी तयार झाली आहे. आणि आता आपण एका लोखंडाच्या कढईमध्ये मीठ गरम करायला ठेवलं आहे. दोन ते तीन चमचे मीठ यामध्ये आपण घालून घ्यायचे किंवा यापेक्षा जास्तसुद्धा तुम्ही यामध्ये मीठ मिठाचा वापर करू शकता, कारण हे जे मीठ आहे हे आपलं वाया जात नाही, हे आपल्याला परतसुद्धा वापरता येतं. जास्त जरी मीठ टाकलं तरी त्याचा वापर करता येतो. आता हे मीठ गरम झालं की त्यामध्ये आपण जी शेंगदाणे काढलेली आहेत ती शेंगदाणे आपण यामध्ये टाकून घेतली आहे. आणि आता आपण ही शेंगदाणे जी आहे छान अशी आपण भाजून घ्यायची आहेत. आणि भाजताना शेंगदाण्यांना मीठ लागलं जातं.
आणि ज्यावेळेस आपली शेंगदाणे भाजले जातात त्यानंतर आप ही शेंगदाणे जे आहेत ते असे मीठ सोडून देतात आणि आपले भाजलेले शेंगदाण्यांसारखेच तयार होतात, फक्त त्यामध्ये खारवटपणा उतरतो. बघू शकता आता आपण ही शेंगदाणे जी भाजतोय यामध्ये शेंगदाण्यांना मीठ लागलेलं आहे आणि आपण पाच एक मिनटं छान अशी भाजून घेतली की त्यानंतर ही शेंगदाणे जे आहेत ते अशी मीठ सोडून मोकळी सुटसुटीत होतात. अशी छान आपण अशी पाच ते दहा मिनटं छान अशी भाजून घ्यायची आहेत. अशी आपण ही शेंगदाणे सारखी हलवत राहून भाजून घ्यायची आहेत आणि आपली शेंगदाणे आता तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी आपली शेंगदाणे तयार झाली आहेत आणि त्यांचं मीठसुद्धा साईडला झालेलं आहे. अशा प्रकारे आपली खारे शेंगदाण्याची जी रेसिपी आहे ती तयार झाली आहे आणि आपली शेंगदाणे तयार झाली आहेत. पण आपण आता ही अशी चाळणीमधून त्याचं मीठ काढून घेणार आहे, झाऱ्याच्या साहाय्याने असं गाळून घेणार आहेत. मीठ जे आहे ते साईडला काढून घेणार आहे आणि शेंगदाणे वर राहतात. अशा पद्धतीने आपण करून घेतली आहेत. अशी आपली शेंगदाण्याची रेसिपी तयार झाली आहे. आणि एक शेंगदाणा तुम्हाला मी हाताने असा चुरगाळून दाखवते की कशी कुरकुरीत आपला हा शेंगदाणा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि तुम्ही या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.